Narendra Modi वेव्हच्या उद्घाटन सोहळ्यात तब्बल नऊ तास होते, त्यावरून विरोधकांनी मोदींवर टीका केली आहे. त्याला आता Amruta Fadnavis यांनी उत्तर दिलंय. जमैका देशाची इकॉनॉमी आणि साऊथ कोरियाचे पॉप पहा, विरोधकांना कले कलेचं महत्त्व कळेल असं Amruta Fadnavis म्हणाल्या. देशाची आर्थिक प्रगती होऊ नये असं विरोधकांना वाटतं का, असा सवालही Amruta Fadnavis यांनी केला. तसंच सर्व विरोधकांनी वेव्हज पाहण्यासाठी यावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे.
त्यांना मी म्हणेन, तुम्ही जमायकन इकॉनॉमी पहा, तुम्ही साऊथ कोरियन कोरियनचं के पॉप पहा. ह्या सगळ्या म्युझिकल एंडेवर्सनी त्या देशांना इतकं सारं टुरिझम दिलंय. त्यांच्या लँग्वेजमध्ये इंटरेस्ट घेतलाय लोकांनी. त्यांची लँग्वेज कळत नाही पण त्यांचं म्युझिक त्यांना कळतं, त्याच्यामुळे लँग्वेज शिकतायत. त्यांचे दोन लाखपेक्षा जास्त लोक के पॉपमुळे लँग्वेज जास्त शिकताय. कॅरिबियन नेशन आहे आपला जमाय जमायका, छोटासा नेशन आहे, त्याच्यात रेगे म्युझिकमुळे तो फेमस झाला. आज टुरिझमच्या भरा भरोशावर असे देश जगतायत. तर आपल्याला गरज आहे की नाही इकॉनॉमिक डेव्हलपमेंटची, आर्थिक दृष्ट्या सुदृढ व्हायची? तर निमंत्रण आहेच आणि ज्यांच्याकडे निमंत्रण नाहीये मी स्वतः देईन त्यांना, काय इश्यू नाही.
Thank you.
Thank you.